याची सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्या तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया म्हणजे सगळं मन जिंकता येते सगळ्यांचे मन धरून मन जिंकता पण येत आणि ते असून मिळालं म्हणलं चिड वाढायला लागेल समाज आम्ही सांगतो ना पन्नास बऱ्याच संभ्रम निर्माण नका करू जरी काही उभी तुम्ही चुकला तर आम्ही समाजसाठी येत आणि त्या माणसानं एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठाने शब्द दिला ये चुकवल काही एखाद अर्थ शब्द मध्ये सुधारित तरी सुरत आता पण कुठे गेलेलो आहे ना चुकीचं बरोबर काय तरी काय ठरविल ना जरी सरकार चुकलं मी समाज सोडून सरकार कोण कसा बोलान मग मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धर धरेल ना काही नका गुरु बस आमचं नाही हे म्हणून संस्थान हैदराबाद कल्याण करून टाका लोकांचं बस काळजी घ्या नाही काळजी असते रेपॉर्ड आला आमचा रेपॉर्ड आमचं आरक्षण असून आंध्रात नोंद आमचं होत महाराष्ट्र सरकार इकडे आमची नोंदच नव्हती कमीत कमी काल ते तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील यांच्यामुळे कमीत कमी ते ज्या होऊन आधी करून व्यापार तरी आमचं ठाला कशा पंच्याहत्तर वर्षात काय त्या दिवशी तीन चार दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री घेऊन चर्चा करायची हळूहळू मार्ग निघत गेला त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या पण कशा त्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं बोला म्हणजे नरेंद्र मोदी बारकाई लक्ष घात आणि याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे बारकाई बारकाई लक्ष नाही घालत मोठे निकाल त्यात तसं सगळं ते आपण करते पण आम सांगायच लागलं करतात आधीच बात लक्षल्यास आता होती की काय नाही त्या भूमिका मी त्याच पाहिजेपासून चांगली आता मी त्या वर्षाची काम करतो तीन चार वर्षापासून आम्ही चांगलंच म्हणतात ना मग पण आमचा फायना ना हे प्रॉब्लेम आता आल्यामुळे असतात ते आता कुणाला माहित जुळलं खड्डे खुड्डे भरून केलं समाजाची सरकार <laughs> बद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली खरं आहे पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे अंमलबजावणी <laughs> करून मराठवाड्यातला मराठा हा कुंभी गॅजेटरच्या आधारे हे करणं गरजेचं आहे मग मात्र म्हणजि आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे प्रक्रिया ती सुरू करून दिली तुम्ही जसं आपण पुढे जाईल आपली जी काही मंडळी दोन तीन आहे आपण सांगताय तर त्याची काही वाटलं त्याची संपर्क करून आपण दुरुस्त करून देऊ